सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय माता लक्ष्मी. तर मैत्रिणींनो, कोणतीही पूजा म्हटली तर आपली तारंबळ होऊन जाते, आपल्याला पूर्ण तयारी करायची असते, परंतु गडबडीमध्ये आणि काळजीपोटी आपली काहीतरी घ्यायची विसरून जाते. तर आजचा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठीच घेऊन आलेली आहे, कारण की पूजा म्हटली म्हटलं तर आपल्याला साहित्याची जुळवाजुळव करणे, मार्केटमधून लिस्ट करून साहित्य घेऊन येणे, त्यामध्ये एखादी गोष्ट विसरली तर आपल्या मनाला त्याची तुळतुळ राहते. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी असेल. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळतील. तर आपण बघणार आहोत लक्ष्मीपूजनासाठी नेमके कोणते साहित्य आपल्याला आवश्यक आहे आणि लागणार आहे, तर त्याचीच यादी आज तुम्हाला उपयोगी पडेल. तर आज आपण बघणार आहोत की लक्ष्मीपूजनासाठी आपल्याला लागणारे साहित्य. तर सर्वप्रथम आपण बघूयात आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी केरसुनी, झाडू हे ह्या गोष्टी लागणार आहेत, कारण की हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. तर आपल्याला परत लागणार आहे म्हणजेच माता लक्ष्मीची मूर्ती. तर तुम्ही मार्केटमधून मूर्ती आणू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये असेल तीसुद्धा ठेवू शकता, किंवा नसेल तर तिच्या लक्ष्मी मातेच्या मूर्तीच्या ऐवजी तुम्ही सुपारी देखील ठेवू शकता. त्यानंतर गणेशाची मूर्तीसुद्धा आपल्याला लागणार आहे. जरी गणेशाची मूर्तीसुद्धा नसेल तर तुम्ही त्याच्या जागी सुपारी, लाल सुपारीसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला धने पूजेसाठी लागणार आहे, आपल्याला गुळसुद्धा लागणार आहे. नंतर बत्ताशे, लाह्या, तसेच नोटा किंवा नाणी तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते तुम्ही ठेवू शकता, नसेल तर एक रुपयाचे नाणेसुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपल्याला आपल्याजवळ जे दागिने असतील, अलंकार असतील सोन्याचे जे असेल ते तुम्ही ठेवू शकता, आपल्याला त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला विड्याची पाने लागणार आहेत. तर आपल्याला विड्याची पाने आपल्याला कलशाला तसेच माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करण्यासाठी, गणेशाची स्थापना करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत. तसेच लाल सुपाऱ्यासुद्धा आपल्याला पूजेमध्ये आवश्यक असणार आहेत. तसेच ओटीचे सामान आपल्याला माता लक्ष्मीच्या लक्ष्मीला ओटी म्हणून द्यायला आपल्याला पूर्ण ओटीचे सामानसुद्धा घ्यायचे आहे. त्यानंतर कोरा कपडा आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपल्याला एक चौरंग किंवा पाट तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला दिवा लागणार आहे. नंतर पणत्यासुद्धा लागणार आहेत. तर पाच क पणत्या तरी किमान असाव्यात, शिल्लक असल्या तरी हरकत नाही, पण कमीत कमी पाच तरी असाव्यात. त्यानंतर आपल्याला वाती लागणार आहेत, तेल लागणार आहे, त्या तसेच फुले, फुलामध्ये आपल्याला झेंडूचे फुलंसुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. जर आपल्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्या फोटोला आपल्याला झेंडूच्या फुलांचा हार करायचा आहे. आणि जर नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीला आपल्याला हार करायचा आहे. तसेच गुलाबाचे असे वेगवेगळ्या प्रकारचे फुले आपल्याला पूजेमध्ये लागणार आहेत. तसेच हळदी कुंकू, नारळ, तसेच पाच प्रकारची वे फळेसुद्धा आपल्याला पूजेमध्ये लागणार आहे. तांब्याचा लोटा, तसेच मार्केटमध्ये सध्या जे बोळके मिळतात लक्ष्मीपूजनाच्या दिवाळीच्या पिरियडमध्ये आपल्याला ते सहज भेटून जातील, ते सुद्धा आपल्याला पाच बोळकी लागणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला पाच प्रकारचे धान्य आपल्याला लागणार आहेत. परंतु लक्षात असू द्यात की एका बोळक्यामध्ये आपल्याला धनी ठेवायचे आहे आणि आपल्याला फक्त कुठलेही धान्य चालेल, फक्त आपल्याला उडीद किंवा उडदाची डाळ, काळे धान्य आपल्याला ठेवाय लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये ठेवायचे नाही. त्यानंतर आपल्याला एक कोरी नोटबुक लागणार आहे, जेणेकरून आपला वर्षभराचा व्यवहार आपण त्यामध्येच करणार आहोत. तर त्या दिवशी आपल्याला त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. तसेच आपल्याला याचबरोबर आणखीसुद्धा रांगोळी लागणार आहेत. तर आपल्याला जिथे आपण पूजा मांडणार आहोत तिथे आपल्याला रांगोळी काढण्यासाठी रांगोळी आवश्यक. त्यानंतर आपल्याला शुद्ध पाणी एक लोटा भरून आपल्याला लागणार आहे. तसेच गंगाजलसुद्धा आपल्याला पूजेमध्ये आवश्यक आहे. नसेल तर तुम्ही गोमूत्रसुद्धा घेऊ शकता. तर शुद्ध गाईचे गोमूत्र तसेच तूपसुद्धा लागणार आहे आपल्याला. एक तुपाचा दिवासुद्धा आपण लावणार आहोत. तर त्याचबरोबर आपण जे काही फराळ बनवलेले आहे ते फराळसुद्धा आपल्याला पूजेमध्ये ठेवायचे आहे. तसेच आपल्याला पूजेसाठी आपल्या जर आपल्याकडे जर कमलगट्ट्याची माळ असेल तर तीसुद्धा आपण पूजेमध्ये ठेवायची. आपल्याकडे माता लक्ष्मीचे नाणे असतील, चांदीचे नाणे असेल तर ते सुद्धा आपल्याला पूजेमध्ये ठेवायचे आहे. तसेच तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याची स्थापनासुद्धा आपल्याला पूजेमध्ये करायची आहे. त्याचबरोबर घंटीसुद्धा आपल्याला पूजेमध्ये लागणार आहे. कुबेर यंत्र असेल तर ते सुद्धा ठेवायचे आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला हे एवढे आवश्यक साहित्य जे आहे ते मी तुम्हाला सांगितलेले आहे. परंतु यापैकी जर तुमच्याकडे नसेल तर खंत करून घ्यायची गरज नाही. तुम्हाला जे साहित्य उपलब्ध होईल ते तुम्ही मनोभावी पूजा करून घ्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.